नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक नऊ, चांडाळणीचा उद्धार. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य फार थोर आहे. या पार्थिव लिंगाचे पूजन करून एक चांडाळ स्त्री शिवलोकी गेली, ती कथा सांगतो. ही चांडाळ स्त्री पूर्वजन्मी सुंदर ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सौमिनी. ती उपवर झाली तेव्हा तिच्या पित्याने एका सुयोग्य ब्राह्मणाबरोबर तिचा विवाह करून दिला. तिने आपल्या पतीबरोबर काही काळ सुखाने संसार केला. पुढे तिच्या पतीला कसलीशी दुर्धर व्याधी झाली. औषधोपचारांचा गुण आला नाही आणि तो मरण पावला. त्यामुळे तिला फार दुःख झाले. जावयाचे उत्तर कार्य करून पित्याने तिला माहेरी आणले. ती काही काळ नीट राहिली. नंतर कामपीडित होऊन व्यभिचार करू लागली. या गोष्टीचा बोभाटा झाला. कुळाला बट्टा लावणारे तिचे दूषित कर्म कोण कसे सहन करणार? पित्याला व आप्तांना तिचा राग आला. त्यांनी तिला घराबाहेर काढले आणि दूर वनात सोडून दिले. आता सौमिनी सर्वार्थाने स्वतंत्र होती. ती वनामध्ये राहून कालक्रमणा करू लागली. एका क्षुद्राने तिला पाहिले. त्याने तिच्याशी विवाह केला आणि आपल्या घरी घेऊन आला. त्याच्या सहवासात रममाण होऊन ती मांसाहार व मदिरापान करू लागली. त्याच्यापासून तिला एक मुलगी झाली. एकदा रात्रीच्या वेळी तिचा पती कुठेतरी बाहेर गेला होता. तिने यथेच्छ मदिरापान केले. मग तिला मांस खाण्याची इच्छा झाली. तिने तलवार घेतली आणि गडद अंधारातच गोठ्यात प्रवेशली. तिथे गायी, वासरे आणि काही मेंढे बांधलेले होते. दारूच्या नशेत असल्यामुळे तिने मेंढा समजून एका गोवत्सालाच मारले. त्याच्या ओरडण्यावरून ते वासरू आहे हेही तिच्या लक्षात आले नाही. त्याचे कलेवर घेऊन ती स्वयंपाकघरात गेली. तेव्हा आपल्या हातून एका गोवत्साचा वध झाला आहे हे तिच्या लक्षात आले. ती भयभीत झाली. तिच्या मुखातून सहजगत्या शिव शिव असे उद्गार बाहेर पडले. तथापि मांसाच्या लालचीने तिने ते शिजवून खाल्ले. अशा प्रकारे तिच्याकडून सर्व प्रकारची महापापे घडली. कालांतराने सौमिनी मरण पावली. दुष्कर्मामुळे तिला प्रदीर्घ काळ नरक यातना भोगाव्या लागल्या. त्यानंतर यमधर्माने तिला चांडाळाची कन्या म्हणून जन्माला घातले. ती उपजतच आंधळी होती. आईबाप वारल्यामुळे ती बालपणीच अनाथ झाली. कोणीही तिचे पालनपोषण केले नाही. विवाहाचा तर प्रश्नच नव्हता. पुढे तिला कुष्ठरोग झाला. दीन, आंधळी, रोज जर्जर अशी ती चांडाळी पूर्व दुष्कर दुष्कृत्यांमुळे जिवंतपणीच मरणयातना भोगत होती. ती काठीच्या आधारे चालत असे आणि चांडाळांचे उष्टे खरकटे खाऊन भूक भागवत असे. म्हातारपणी तिची अवस्था फारच दुःखदायक व दयनीय झाली. एकदा महाशिवरात्रीच्या उत्सवाकरता काही यात्रेकरू गोकर्ण क्षेत्राला चालले होते. तेथे गेल्यावर भीक मागून काहीतरी खायला मिळेल या उद्देशाने ती चांडाळीण त्यांच्या मागोमाग जाऊ लागली. ती महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या कष्टाने गोकर्णास पोचली. तेथे हात पसरून दीनवचने बोलत भीक मागू लागली. भुकेने तिचा जीव व्याकुळ झाला होता. अंगात उभं राहण्याचेही त्राण नव्हते. तरीही ती शक्ती एकवटून इकडे तिकडे हिंडत होती. एका पुण्यवान पांथस्थाने बेलाचे एक पान तिच्या हातात ठेवले. पण ती खाण्याची वस्तू नाही हे लक्षात येताच तिने ते रागाने दूर भिरकावून दिले. ते बिल्वदल एका शिवलिंगावर पडले. चतुर्दशीच्या रात्री वारंवार याचना करूनही तिला काही खायला मिळाले नाही. भुकेमुळे तिला झोपही आली नाही. अशा प्रकारे त्या चांडाळीकडून महाशिवरात्री दिनी उत्तम पर्वकाळी गोकर्ण यात्रा, शिवलिंग पूजन, उपोषण व जागरण या सर्व गोष्टी घडल्या. सकाळ झाली. चांडाळीण दुःख व्याकुळ होऊन हळूहळू परतीच्या वाटेने निघाली. अनेक दिवसांच्या उपवासामुळे तिला वारंवार मूर्छा येऊ लागली. शेवटी ती कोलमडून खाली पडली आणि तेथेच गतप्राण झाली. तेव्हा शिवगणांचे आगमन झाले. त्यांनी शिवजींच्या आज्ञेनुसार तिला दिव्य विना विमानात बसवले आणि सन्मानाने शिवलोकी नेले. ऋषी हो, पहिल्या जन्मात त्या चांडाळिणीने अज्ञानाने शिवशिव असा उच्चार केला होता. त्या पुण्याईने दुसऱ्या जन्मात ती परमदिव्य गोकर्ण क्षेत्री गेली. तेथे महाशिवरात्रीच्या दिवशी तिच्याकडून उपोषण, जागरण आदी सर्व गोष्टी घडल्या. नकळत घडलेल्या या पुण्यकृत्यांचे तिला उत्तम फळ मिळाले. शिवजींच्या कृपेने तिचे सर्व पाप नाहीसे झाले. तिचा उद्धार झाला. असा आहे गोकर्ण महाबळेश्वरचा महिमा. शिवप्रभूंचे हे आत्मलिंग उपासकांचे पाप नष्ट करून त्यांना परम आनंद देणारे आहे. अध्याय नववा समाप्त.